नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from simple cooking. आजची आपली रेसिपी आहे कच्च्या केळाचे उपवासाचे गोली पकोडे. उपवासाचे गोली पकोडे, तेही कच्च्या केळ्याचे. हा एक नवीन पदार्थ आहे आणि नवरात्रात आपल्याला वेगवेगळे पदार्थ नऊ दिवस लागतातच, पुन्हा हळदी कुंकू असतं, तर त्या हिशोबाने मग आपल्याला हा पदार्थ करता येईल. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सामान बघूया. तर हे गोली पकोडे खरं तर मी हे आधी तळून घेतले बघा, असे छान कडक होतात बाहेरून, कुरकुरीत मुगाच्या पकोड्यासारखे. याच्यामध्ये आपल्याला टाकायसाठी जे जे साहित्य लागेल ते आता मी घेते, हे तुम्हाला मी दाखवते साहित्य, हे पाहून घ्या. त्या या गोली पकोड्यात मी कोथिंबीर घातल्यावरती काळ काळपट पडली आणि कढईमध्ये पण ती कोथिंबीर उतरली, त्यामुळे आता आपण जी रेसिपी करणार आहोत त्यात आपण कोथिंबीर नाही घालूया. ही कोथिंबीर मी फक्त चटणीसाठी वापरीन, ही ठेवून देते बाजूला. तर बघा, हे गोली पकोडे करण्यासाठी मी हे कच्चे केळे घेतले होते, कुकरमध्ये एक शिट्टी घालून उकडवले आणि मग सोलून यांना मी किसून घेतलं. हा किस आहे कच्च्या केळ्याचा. त्यानंतर दोन बटाटे उकडून हे पण मी किसून घेतले आणि मी साबुदाणा भाजला आणि साबुदाण्याला चाळून त्याचं पीठ करून घेतलं. हे साबुदाणा पीठ आहे. हे तीन पदार्थ मला आता गोली पकोडे करायला लागणार आहे. त्या गोली पकोड्यांमध्ये आपण हे साधं मीठ घालणार आहोत, लाल तिखट घालणार आहोत, अख्खं जिरं घालणार आहोत, हवं तर थोडीशी आपण बारीक चिरली मिरची घालूया. हे झालं आपलं गोडी गोली पकोड्याचं सामान. आता आपल्याला जी चटणी करायची आहे त्यासाठी हल्ली कोथिंबीर मिळत नाही आणि जी मिळते ती जरा वेगळ्या प प्रकारची असते. तर कोथिंबीरीच्या काड्या मी बारीक करून घेतल्या, या फार पौष्टिक असतात आणि याला खूप सुगंध असतो. तो चटणीमध्ये या कोथिंबीरीच्या काड्या, त्यानंतर ही हिरवी चिर मिरची, त्यानंतर ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर वाटून घेणार आहे मी. आणि मग दही घेतलं आहे, दह्यामध्ये साखर, साधं मीठ, काळं मीठ हे टाकून हे वाटण जे आहे ते आपण दह्याला लावणार आहोत. कालची आपली दह्याची जी चटणी होती थालीपीठाबरोबरची, ती चटणी आपली लाल तिखट दाण्याचं कूट आणि दही अशी होती. तर आता ती आपण नाही करू आज, आज आपण अशी साधी पांढरी चटणी करूया. आता ह्या गोली पकोड्यासाठी हे मी बाऊल घेतला आहे. ह्या बाऊलमध्ये आधी आपण काय करूया, हे हा केळाचा किस, उकडलेल्या केळाचा किस काढून घालून घेतला आहे. त्यानंतर आपण हा उकडलेला बटाट्याचा किस घालतोय.
झालं, हे आपण घालून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साधं मीठ. याच्या हिशोबाने मी साधं मीठ टाकलं. मी कोथिंबीर टाकणार नाही आहे कारण ती कढईत उतरली आणि जळली. आता यामध्ये आपण टाकतोय लाल तिखट. त्यानंतर आपण टाकतोय हे अख्खं जिरं, म्हणजे आपल्या त्या गोली पकोड्याला छान चव येईल. बस, आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साबुदाण्याचं पीठ. आता मी हे घरी केलेलं आहे, लक्षात घ्या. साबुदाणा भिजला तर तो नरम होतो आणि फुगतो. आता हे पीठ कशातच आपण भिजवत नाही आहे. हे नुसतं एक आणि दोन दोन चमचे पीठ मी घेतलेलं आहे फक्त. आता हा जो प्रकार आहे हा सगळा आपण एकत्र करून घेणार आहोत. आता या बटाट्यामध्ये जेवढा ओलसरपणा आहे, केळ्यामध्ये जेवढा ओलसरपणा आहे तो या साबुदाण्याच्या पिठाला पुरेसा असला तरी हे एकजीव होत नाही आहे. म्हणून मी काय करणार आहे, एक पाण्याचा शिपका देऊन हे चांगलं मळून घेणार आहे. म्हणजे यामध्ये आपण जे मीठ तिखट घातलं आहे ना ते सगळं जाईल. हे बघा, मी किती पाणी घेतलं आहे हातावर तुम्हाला दाखवते. हे पहा, एवढंच पाणी मी घेतलेलं आहे. पुऱ्याच्या कणकी इतकं हे घट्ट होतं, पण गंमत म्हणजे हे छान चोपडं होतं पाणी टाकल्याबरोबर, कारण साबुदाण्यामध्ये स्टार्च असतो ना, तो स्टार्च येतो इथे. बस, मी आता गॅसला चालू करून देते आणि हे असे गोली पकोडे तयार. हे कसे चार पाच प्लेटमध्ये घातले, दह्याची चटणी दिली. आता तुम्ही जर शेंगदाण्याची चटणी आधी केली असेल तर त्या दिवशी मी आता आज ही चटणी तुम्हाला जी सांगणार आहे ती लक्षात घ्या. हे गोली पकोडे तळायला वेळ लागतो, हं? लागली घातले आणि लागले काढले तर तसे होणार नाही. दोन चमचे साबुदाणा पीठ आहे ते आपल्याला व्यवस्थितपणे तळल्या गेलं पाहिजे, म्हणून आपण तो प्रयोग जो करतो आहे याचा. आणि हे थंड झाल्यावरही छान राहतात. आता तो ते जे थंड झालेले पकोडे ज्याच्यात मी कोथिंबीर टाकली होती त्यातला एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आतून तो झालेला आहे. आता हे माझ्या म्हणजे माझं वय त्रेसष्ट आहे, तर तुम्ही समजा अठराव्या वर्षापासून मी स्वयंपाक करते. अठरावा काय जास्तच, आमच्या लहानपणी तेराव्या चौदाव्या वर्षापासूनच आईने स्वयंपाकघरात घातलं आहे. त्यामुळे आता हे माझे गोली पकोडे तयार झाले. आपलं तेल पण इकडे तापलेलं आहे. या तेलामध्ये मी हे आता सोडत आहे. खूप तेल हे पीत नाहीत, कारण हे बघा मी याच्यावर काढले आहेत, या ताटलीला तुम्हाला तेल दिसतंय ते तेवढंच आहे. आणि हा आतून असं छान शिजलाय, पाहू शकता. हा मी इथे ठेवते. आता मी गॅस सिम केलेला आहे. यांना एकदा आपण असं थोडंसं हलवून घेऊ, कारण यांना शिजायला म्हणजे तळायला फार वेळ लागतो. एक तीन चार मिनिट तरी एक बॅच तळायला तीन मिनिट पाच मिनिट तरी हे घेतेच. थोडेसे फुगतातही हे म्हणून. आता बघा याचा रंग बदलला आहे की नाही. मी तरी एक चमचाभर पाणी यात घातलंच होतं तुमच्यासमोर. आता हे होऊन दे, मी हे काढून घेते. आता आपण वळूया चटणीकडे. हे मी दही घेतलेलं आहे चटणीसाठी. आता आपण काय करणार आहोत, या बोलमध्ये हे दही काढून घेऊया, छोटं छोट्या बोलमध्ये. हे दही आता मी या बोलमध्ये काढून घेतलं आहे. आता मी हे फेटून घेते. आता हे फेटलं मी, यामध्ये मी अगदी एक चिमूटभर फक्त मी साधं मीठ घालते आहे आणि एक चिमूटभर मी हे काळं मीठ घालते. आता याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं नाही आहे, हे आपलं ठरलेलं आहे. आपल्याला पांढरी चटणी करायची आहे, बरोबर आहे. आता यामध्ये आपण घालूया साखर. आता माझे चमचे खूप लहान आहेत आणि दह्याचा आंबटपणा हे हे बघूनच मी त्यात साखर घालते. थोडी गोडसर चटणी आपल्याला याच्याबरोबर हवी. हे गोली पकोडे बघून घ्या एकदा, अजून झालेले नाहीत, फक्त तुम्हाला दाखवायसाठी मी कॅमेरा तिकडे केला.
आता हे आपलं दह्याचं फेटून दही तयार झालं, हे काढून घेतलं. मी हा मिक्सरचा बोल घेते, याच्यामध्ये मी या ही जी कोथिंबीरीच्या काड्या आहेत या मी यामध्ये टाकते. थोड्या दोन चमचे कोथिंबीरीच्या काड्या घातल्या. आता आपली चटणी खूपच कमी आहे, हे एवढीच मिरची मी यात घालते. आता याच्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालणार आहे. ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर यात मी घातली. आपण मीठ त्याच्यात आधीच घातलेलं होतं, त्यामुळे आपण काय करणार आहोत, आता याच्यामध्ये फक्त थोडंसं पाणी टाकणार आहोत. आणि मी काय करते, थोडंसं एक चिमूटभर मीठ हातात चिमूट घेऊन टाकते, कारण मिरची दळल्या नाही जाणार म्हणून. हे दळून आणते आणि तुम्हाला दाखवते. ही चटणी मी दळली, पण ती काही दळल्या गेली नाही. त्यात एक चमचा मला शेवटी दाण्याचं कूट टाकावं लागलं. तर एक चमचा दाण्याचं कूट मी यात घातलेलं आहे. आणि कोथिंबीर तुमच्यासमोर घातली नव्हती, ती नंतर मी कोथिंबीर त्यामध्ये घातली आहे. तर थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं हे दाण्याचं कूट, एकच चमचा म्हणजे अक्षरशः एक चमचा, आणि तो चमचासुद्धा हा हा दह्याचा चमचा आहे, यांनी एक चमचा मी दाण्याचं कूट फक्त यामध्ये घातलेलं आहे. आता ही चटणी आपण या बोलमध्ये डायरेक्ट काढून घेणार आहोत. मला एक मुद्दा सांगायचा राहिला, मी कोथिंबीर खाते म्हणून मी या चटणीतसुद्धा कोथिंबीर घातली आहे. तुम्हाला नसेल खायची तर तुम्ही टाकू नका. या बोलमध्ये मी आता पाणी टाकते मिक्सरच्या, थोडंसं पाणी घालून आता ही चटणी आपण मिक्स करून घेऊया चमच्यानी. आणि हे बघा, हे गोली पकोडे केळाचे तयार झालेले आहेत.
याच्यापेक्षा जास्त तळलं तर जरा मला असं वाटतं की कडवट चव येईल. तर हे आता गोली पकोडे मी यात काढून घेते. आता तुम्ही पाहू शकता ही ताटली मी रिकामी केली की तुम्हाला दाखवेल की यांनी किती तेल दिलं आहे ते. आपण आता आपले गोली पकोडे सजवून घेऊया. हे बघा, या ताटलीत किती तेल आहे ते बघा, दोन तीन थेंब तेल आहे फक्त. आणि हे आपले गोली पकोडे तयार आहेत. उपवासाची झटपट होणारी रेसिपी आज मी तुम्हाला सांगितली. कच्च्या केळाचे उपवासाचे गोली पकोडे आणि आपली दही मिरचीची चटणी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. येणाऱ्या नवरात्राच्या दृष्टीने मी कच्च्या केळ्याच्या दोन तीन रेसिपी तुम्हाला सांगणार होते. काल मी तुम्हाला एक थालपीठाची रेसिपी दाखवली, आज मी तुम्हाला कच्च्या केळ्याच्या गोली पकोड्याची रेसिपी दाखवली आणि उद्या मी तुम्हाला कच्च्या केळ्याच्या पुरां पुऱ्यांची रेसिपी दाखवणार आहे. तर माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. कुठून बघताय ते सांगा. तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.